नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज दिवस आहे ना थोडासा घरीच होतो. आज आमच्या गावात आहे ना वाडीमध्ये सत्यनारायणची पूजा आहे. गावाकडची वाडीची पूजा म्हणतात त्याला आमच्या इकडे. रात्री नमन आहे, ते देखील दाखवतो. आणि आत्ता आलोय मी आहे ना मुंबई गोवा हायवेवरती संगमेश्वर रेल्वे स्टेशनला जायला. इकडे आहे ना जाता जाता इकडे बघा मॅच मॅच आहे, क्रिकेटचे सामने आहेत. सो ते म्हटलं आता इथूनच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सो रात्री नमन दाखवतो, वाडीची पूजा आमची कशी बनवली ती देखील दाखवतो. पण आता संगमेश्वर रेल्वे स्टेशनला कशाला जातोय तर आपला मित्र खास बऱ्याच दिवसांनी कॉल केला आणि बोलवलं रेल्वे स्टेशनला ये म्हणून. सो आपण त्याला भेटायला जातोय. कोण आहे काय आहे पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो. आता थेट पोहोचतो संगमेश्वर रेल्वे स्थानकावर. चला बघा, हिरव्या घोड्यावरती स्वार होऊन जातोय. हा आहे मुंबई गोवा हायवे. चला पुढे मार्गस्थ होऊया. चला मंडळी, संगमेश्वर रेल्वे स्थानकात पोहोचलो होतो. आणि कसं झालंय आता तुम्ही म्हणाल मध्येच कुठली तरी ट्रेन असेल. आता बरेच थांबे मिळाले आहेत या ट्रेनला, त्याच्यामुळे म्हणजे या स्थानकाला बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले त्याच्यासाठी.
हो हो बऱ्याच लोकांनी प्रयत्न.
तो बघा कोण आलाय बघा,
हॅलो.
रॉयल कोकणी <laughs>
सग सगळ्यांची बुवा आपण कशी मार्केटिंग करतो ना.
मार्केटिंग करतो सगळ्यांची.
सगळ्यांची.
अरे वा, माझी पण करा.
तू काय प्रोडक्ट आणला असता नक्कीच करू.
हा नक्की नक्की.
आता अरे बऱ्याच दिवसांनी मला वाटतं भेटलो, भेट बऱ्याच दिवसांनी.
अविनाश भेटलाय बऱ्याच दिवसांनी. अविनाश कसं कसं हा बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी झाले, सहा सात महिने झाले असते.
पण आसपास त्याला सांगतोय घरी ये घरी ये, तर येत नाही.
कसा झाला प्रवास? प्रवास कसा झाला? हा
प्रवास मस्त आला, चांगली गाडी आहे. म्हणजे दहा वाजता निघालो, चार वाजता आलो.
हा गर्दी होती?
नाही गर्दी. अरे रिझर्वेशन तर असे येडे बनवतात वाटतं ना, सगळे ट- पूर्ण खाली होतं.
हा अच्छा,
हां, आणि मला दाखवलेलं तेव्हा तीन वेटिंग लिस्ट.
वेटिंग लिस्ट म्हणजे गडबड आहे दया, गडबड आहे.
ती कन्फर्म झाली माझी. काहीतरी गडबड आहे, गडबड आहे. परत तो रावले आलेला, तो सांगतो जनरलला कोण नाही.
कोण नाही? अरे म्हणजे तो जनरलमध्ये. अच्छा जनरलमध्ये तू रिझर्वेशन होता.
ॲक्च्युली नाही, माझं रिझर्वेशन होतं, त्याचं जनरल होतं.
अच्छा अच्छा,
हां, पण एक चांगलं आहे, अं, दिवस जातो पण प्रवास ठीक आहे. म्हणजे त्या कोकण कन्याने तुतारीमध्ये शिमग्याला होईल.
बरं. त्याचा फायदा होईल काय शिमग्याला? फायदा होईल काय?
शिमग्याला पेक्षा आहे ना, शिमगा गणपती किंवा मध्ये जरी यायचं असेल ना, शनिवारी आहे गाडी, रविवारी आहे, शुक्रवारी पण आहे.
हा हा हा
मग ॲडजस्ट कुठल्याही दिवशी एक येऊ शकतो माणूस निवांत असं.
बरोबर. चला अविनाश आलाय दमून भागून.
हा,
<laughs> चला आता त्याला आपण संगमेश्वर रेल्वे संगमेश्वर डेपो सोडूया.
काय नाही रे, गावाला आलं की बरं वाटतं. Short trip, short drop.
<laughs> Short trip. चला GoPro नाही आणला ना, आता इथे लावून असं सगळं दाखवलं असतं प्रवास.
हा गोप्रो नाही. हा ते भारी असतं.
आमच्याकडे पूजा आहे रात्री, नमन आहे बघायला.
कठीण आहे आज तर, कठीण आहे.
कठीण आहे ना, चालेल पण तुला सोडतो.
एन्जॉय कर.
चला कुठे जायचंय?
Thank you. आता काय डेपोत तरी सोड, काय आता खाऊ काहीतरी म्हटलं तर.
हा हा चला, खा खाण्यासाठी बोलवलंय मला त्यांनी. मंडळी मी येऊन पोचलोय निवळी गावामध्ये आणि बघा समोरच उत्तुंग असा सह्याद्री पाहायला मिळतो.
आणि अविनाशला आता इथे नाही सोडत आहे, पुढेपर्यंत सोडतोय. मध्ये कसं झालं, संगमेश्वरला थांबलो, नाश्ता केला एका ठिकाणी, आपल्या मित्राचंच हॉटेल होतं, भारी होतं ना ते काय ते हा ते काय ते अविनाशच्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
हो, येस, भारी, मस्त मस्त. हा, छान आहे
आता आहे ना पायरी जवळ आलोय. अविनाश, पायरीचं झाडाला फेमस केलं हा.
खूप.
आता व्हिडिओ व्हिडिओ बनवून बनवून हा खरं तर दुर्गम भागामध्ये मंडळी गाव आहे.
पायरीचं झाड खूप फेमस.
अविनाशने व्हिडिओ बनवून बनवून इथलं झाडांपासून सगळ्या गोष्टीला फेमस केला नाही.
सगळं
आता हा रोड कोणामुळे झाला?
सगळ्या गोष्टी माहिती.
अविनाशच्या व्हिडिओमुळे झाला. तो टॉवर कोणामुळे लागला? अविनाशच्या व्हिडिओमुळे लागला. चला, चांगली गोष्ट आहे, म्हणजे लोकांना माहीत पडलं हे गाव आणि चांगलं आहे. चला पुढे जाऊया.
चला
पायरीचं झाड आलं, इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, लांबूनच नमस्कार केला. चला मंडळी, नेवळी गडशेवाडीमध्ये पोहोचलोय. आता आलोय घाई गडबडीत, तर म्हटलं अविच्या आता घराला काय पाय लावून जायला लागल.
मग एवढा आलास तर घरात नको, तो रस्त्याने रस्त्यावर जातो.
होय होय,
पांढरं पांढरं दिसतंय काय? झूम होतं काय तुझ्या मोबाईल?
मांडव.
हा, फुलं बघ किती आले.
अरे हा रे, काय आहे ते?
शेवगा.
शेवगा. अरे बापरे. चला पटकन, आता कसं आहे, ए उद्या येतो रे मी मॅच बघायला तुमची, तर उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवतो तुम्हाला मॅच वगैरे इकडे काय खतरनाक होते ती.
ये उद्या मॅच आहे.
चला वातावरण बघा, आहे पश्चिम आणि पूर्व एका गावातून दिसणारे हे गाव, म्हणजे एका जागेवरून पूर्व पश्चिमला म्हणजे सूर्योदय पण दिसतो आणि सूर्यास्त पण पाहता येतो एका हाईट वरती, डोंगर असला तरी पण.
रोहित आहे. हा, सूर्यास्त,
हा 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 हा, काय मस्त हे बघा,
सूर्यास्त दिसतोय बघ.
काय झालं लालबुंद, मस्त आलं रे. चला आता याला आपण सोडून पटकन आपल्याला पूजेकडे जायचंय, घरी जायचं, आंघोळ करायची, पूजेकडे जायचं, पाया पडायचंय आणि काय नमन विमन आहे ते थोडक्यात दाखवेन. पण मजा आली अविनाश.
मजा आली ना?
संध्याकाळच्या वेळेला आपण अविनाशच्या घरी धावत पळत आलेलो, म्हणजे धावती भेट आहे आपली. नंतर परत एकदा कधीतरी आलो तर तुम्हाला दाखवतो अविनाशचं घर वगैरे काय आहे ते. आता घरात आपण जाऊया, थोडा वेळ थांबूया आणि नंतर परत जाऊया, कारण काळोख होईल आणि आपल्याला पूजेकडे पण जायचं आहे. अविनाश
हम्म, घरात पाय तर लाव.
पाय लावतो. <laughs> पाय लावणं म्हणतात. चला चला मंडळी, अवीला सोडून आता मी घरी आलो होतो, मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आणि आहे ना आमच्या वाडीमधच्या पूजेसाठी आहे ना जायचं होतं, पण संध्याकाळी सात आठ वाजता मी हळूहळू घरी आलो, काळोख झाला होता. सो आता डायरेक्ट जेवून वगैरे आहे ना मस्तपैकी नमन बघायला जातो. तिथे आमच्या वाडीची पूजा वगैरे दाखवतो आणि थोडं नमन वगैरे दाखवतो, गावाकडे असे कार्यक्रम कसे होतात. आता विहा आणि सोनाली वगैरे असते ना तर आम्ही जर गेलो असतो. आई म्हणते मांजर आहेत घरी, तर आई लॉक लावून पाठवून येणार आहे, तिला म्हणत होतो जर, तर अजून काही मंडळी येणार आहे ते तिच्यासोबत येईल. सो मी थोडंसं पुढे जातो आणि तुम्हाला पूजा वगैरे किंवा नमन वगैरे कसं होतं ते दाखवूया, बघूया. चला, विहा असती तर मजा गेला असते, गेल्या वर्षी होती, त्याच्यामुळे गेल्या वर्षीचा व्हिडिओ नक्कीच आठवण येते विहाची. विहाला आता व्हिडिओ वगैरे कॉल करून केलेला, सो थोडा हा घाई गडबडीतला ब्लॉग आहे. गावाकडच्या डेली ब्लॉग आहेत ना, तुम्हाला जर पाहायला आवडतील तर मी रोज बनवायला देखील तयार आहे, पण तुम्हाला ते आवडायला पाहिजेत. कारण आपण आता थोडंसं ट्रॅव्हल ब्लॉग करत होतो याच्या अगोदर, बऱ्याच ठिकाणी जात होतो, पण तेही लोक फारशी बघत नाही आहेत. सो आपलं डेली रुटीन कोकणात गावाकडचं पाहायला लोकांना आवडतं, घर बसल्या लोकांना गाव पाहायला आवडतं. सो ते मात्र नक्की जाऊ. सो चला आता झटपट पोहोचूया पूजेकडे. आहे येशील ना? चल चला जाऊया. चला काळोख झालाय काळोख. बाबा पुढे गेलेत, सो आपण आता पाठवून जातोय. कदाचित नमन पण सुरू होईल लवकर, आता थंडी वाऱ्याचे दिवस आहेत ना. चला थोडंसं टॉर्च पेटूया. स्ट्रीट लाईट आहेत, बरं आहे. पण इकडे आमच्या इकडे ना सध्या वावर आहे. <laughs> सांगतो कशाचा तो.
बोल गावदेवी, बोल सालबाई देवी, बोल श्री सत्यनारायण.
आला रंगाला रंग भरू रंगभूमीला, खेळगडी आला रंगाला रंग भरू रंगभूमीला.
देवाजीच्या पडता काणी, तुका बाजी अमृतवाणी, देवाजीच्या पडता काणी, दगडाच्या टाळामधुनी गाईल अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईल अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी, देवाजीच्या पडता गाणी, तुकोबाची अमृतवाणी, देवाजीच्या पडता गाणी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग.
महाकाय सूर्यकोटि सम प्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. माझी स्वीकारा मंगलारतीला, माझी स्वीकारा मंगलारतीला, पंचप्राणाची वात लावले निरंजनात, अवली निरंजनाथ, अवली निरंजनाथ, देवा तुला ओवाळाया.
तीन ताळ सप्तपाताळ त्यामध्ये नित्यगमन करणारा तोच मी श्रीकृष्ण भगवान. आपल्या गोकुळातील सर्व नारी दही दुधाच्या माड घेऊन मथुरा नगरी जात आहेत. तर आता आपल्या गोकुळात राहिली पाहिजे ही कामगिरी कोणासोबत कळत नाही. हो, आलं लक्षात. आपला बालमित्र सुदाम ही कामगिरी पार पाडेल. सुदाम सुदाम.
आलो देवा. प्रणाम देवा, प्रणाम.
आशीर्वाद सुदामा.
देवा, आज एकाएकी गोकुळात बोलावण्याचे कारण?
ते म्हणजे एकच आहे.
आणि ते कोणते?
आपल्या गोकुळातील सर्व नारी दहीदुधाचे माड घेऊन मथुरा नगरी जात आहेत.
तर आता आपल्या गोकुळात राहिली पाहिजे. ही कामगिरी सुदामा तुझ्या सोपीत आहे.
देवा, हुकुम कुणाचा आणि कायदा कुणाचा?
हुकुम देवांचा कायदा आपलाच आहे सुदामा.
देवा, तुम्ही गोकुळात जाऊन स्वस्त आराम करा. कुठे गवळणी जातात त्याच मी पाहतो.
येतोच मी.
या तर.
सुप्रभात मंडळी. काल आमचं नमन एकदम मस्तपैकी दोन ते तीन वाजेपर्यंत चाललं. त्याच्यानंतर आपण घरी आलो, थोडंसं जागरण झालं, उशिरा उठणं झालं आणि आता मी आहे ना थोडंसं कडवई गावामध्ये आलोय, थोडंसं काम होतं. तर इथे असं कळलंय की इथे एक मोठं रक्तदान शिबिर आहे भरवलं गेलं आमच्या गावामध्ये, आमच्या गावाच्या बाजूच्या गावामध्ये कडवईमध्ये. तो तिथे आलोय. खरं तर कसं आहे, आपले नाणेचे नरेंद्र महाराज आणि त्यांची काही शिष्यमंडळी त्यांच्या माध्यमातून इकडे हे भरवले गेले. म्हणजे कडवई गावातले जे कोणी शिष्यमंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर भरवलं गेलेलं आहे. तो आपण ते बघूया आज जाऊन कसं, कारण अं, रक्तदान हे म्हणतात ना श्रेष्ठ दान असतं, तसंच काहीसं समाजाचं भान ठेवून ह्या गोष्टी सगळ्या ऍक्टिव्हिटी केल्या जातात. कोणालाही रक्ताची कुठेही गरज भासते, त्याच्यामुळे हे रक्तदान करणं गरजेचं असतं. असो, आतमध्ये जाऊया आणि बघूया काय कशा पद्धतीने रक्तदान होतं किंवा काय हे रक्तदानाचं शिबिर मा घेण्याचा मानस काय होता ते. आता हे बघा, आपण इथे आत जाऊया.
मित्र संजय.
हे बघा, इकडे असं रक्तदानासाठी चेअर लावलेले आहेत. या दादाने आता डोनेट केलंय. आणि इकडे बघा असं सगळं मेडिकल फॅसिलिटी आहेत, पंखे आहेत मस्तपैकी. इकडे पण काही जण नाही. दादा, त्या भावाने पण ब्लड डोनेट केलं, तुम्ही पण केलं ना? आणि या दादाने पण केलंय. दादा, कसं वाटतंय?
एक मिनिट, एक मिनिट.
हा, त्यांना ते बघा काय काय फॅसिलिटी, ब्लड डोनेट केल्याच्या नंतर त्यांना हे सगळं दिलं जात आहे. चहा, बिस्किट आणि एक केळा. कसं वाटतंय?
नाही, चांगलं होतं.
दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा?
आणि तसं चार वेळा केलं आतापर्यंत.
हा.
आणि आता इथेच लागला होता मागे कॅम्प दोन महिन्यापूर्वी, तेव्हा पण केलं.
अरे वा.
धन्यवाद सर.
तुझं दादा?
मी पण दुसऱ्यांदा.
आज या ठिकाणी
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा. कसं वाटतं, भीती वाटते काय? बरेच जण म्हणतात.
नाही, आता पहिल्या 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 वेळेला केलं तेव्हा जरा भीती वाटत होती, पण आता नाही, आता सवय झाली.
रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी नाणीज आमचे
सवय झाली,
पहिल्यांदा केलं ना, कॉन्फिडन्स येतो.
यांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या कडवई गावामध्ये
आता एवढं काय वाटत नाही.
हे वाटत नाही.
जो
खरं तुम्ही चांगलं काम केलं तर एक समाधान पण मिळतं ना.
रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे,
हा, नक्की.
हा, चला भारी.
त्याबद्दल मी नाणी गावातील सर्व भक्तगणांचे आपण सहभागी होणं गरजेचं आहे. गेल्याच महिन्यात माझ्या मिसेस वरती असाच एक प्रसंग ओढवला होता की तिला रक्ताची गरज होती आणि जेव्हा आम्हाला समजलं की नरेंद्राचार्य महाराज यांच्या वतीनं रक्तदान मिळत आहे आणि ते माझ्या मिसेसला दोन ज्या पिशव्या आहेत ते रक्तदान ह्या नाणीधामच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि खरोखरच मी ह्या नरेंद्रचार्य महाराजांचा आणि संपूर्ण टीमचा मी अत्यंत आभारी आहे. एक चांगलं काम या समाजासाठी, आज समाज वेगळ्या दिशेने जात आहे आणि आता जात असताना देखील एक सुंदरसं काम या समाज उपयोगी काम या नाणीधामातील सर्व आमचे जी मंडळी आहेत, जे भक्तगण आहेत, ते सर्वजण तन मन धनाने अर्पण करून करत आहेत. त्याबद्दल खरोखर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. गेल्याच वर्षी आमच्या आमच्या ज्या सरपंच मॅडम आहेत, कुवळेकर मॅडम यांच्या माध्यमातून कडवईच्या पीएससी मध्ये हा कार्यक्रम संपन्न झालेला होता आणि तिथेही चांगला प्रतिसाद, उत्कृष्ट असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला होता. आणि
बघा, ब्लड डोनेट केलेले मंडळींना त्यांना सर्टिफिकेट पण देण्यात येतं. बघा, या दादाने ब्लड डोनेट केलंय.
तुम्ही आला, आम्हाला एक मोलाचं एक दान केलं, त्याबद्दल आमच्या स्वामींच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार.
मंडळी, श्री जगद्गुरु श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांच्या संस्थेच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर भरवलं गेलंय. थोडंसं जाणून घेऊया. नमस्कार.
जय श्रीराम.
काय बरं, काय स्वरूप आहे आजच्या रक्तदानाचं आणि कशाबद्दल होत आहे?
जय श्रीराम सर्वांना. आजच्या रक्तदानाविषयी सांगायचं म्हणजे आमचा जो चार जानेवारी ते अठरा जानेवारी हा रक्तदान महाकुंभ पूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील, बाहेरच्या देशामध्ये सुद्धा चालू आहे. तर या याचं उद्दिष्ट म्हणजे रक्तदान आपण दुसऱ्यांना जीवदान देऊ शकतो असा हा माऊलींचा दरवर्षी हा चालणारा उपक्रम आता आता देखील चालू आहे. आजचा अठरा तारीख हा अठरा जानेवारी शेवटचा दिवस आहे आणि हा जगभर आता रक्तदान शिबिर चालू आहेत आमची आणि असाच आपला देहदानाचा सुद्धा उपक्रम चालू आहे. तसेच वनराई बंधारे हे देखील काम गेल्या महिन्यामध्ये छानपैकी त्याचा काल संकल्पपूर्ती सोहळा मुंबई येथे जगद्गुरु श्रींच्या हस्ते झालेला आहे. असे अनेक उपक्रम या जगद्गुरु श्रींच्या, जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या माध्यमातून, त्यांच्या प्रेरणेतून हे नेहमी चालू असतात. दर महिन्याला आम्हाला जगद्गुरु श्री एक वेगळा उपक्रम दर महिन्याला देत असतात आणि तो उपक्रम सर्व जगद्गुरु श्रींचे भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक करत असतात. आणि हा उपक्रम आजचा शेवटचा दिवस आहे. पूर्ण जगभर हा चालू आहे आणि महाराष्ट्रभर तर एकदम उत्कृष्टरित्या हा पार पडत आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर बॉटल पार केल्या होत्या आणि यंदा देखील आम्ही हा या उपक्रमामध्ये तो आमचा जो उपक्रमाचा आमचंच टार्गेट आम्ही तोडणार आहोत असा हा जगद्गुरु श्रींचा शब्द आहे आणि आम्ही हा सर्व लेकरांनी तो उचलून धरलेला आहे आणि तसंच होणार आहे. आज आजच्या उद्याच्या आध्यात्मिक शाळेला त्याचा रिझल्ट आम्हाला मिळणार आहे. तर मी माझं बोललेले चार शब्द इथेच थांबवते. जगद्गुरु श्रींच्या चरणी अर्पण करते. जय श्रीराम सर्वांना.
बरं, एक खूप चांगली गोष्ट आहे की जनकल्याणासाठी किंवा जनसेवेसाठी हे पाऊल उचललं गेलंय आणि नुसतं रक्तदानच नव्हे तर वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात या संस्थेच्या माध्यमातून, जगद्गुरु नरेंद्र महाराजांच्या माध्यमातून आणि असं पाहायलाही मिळतं.
वेगवेगळे अनेक
सो हे ती चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला देखील शुभेच्छा. तुम्ही आमच्या इकडे ग्रामीण भागात देखील असा उपक्रम राबवता. आणि मगाशीच पोलीस पाटील साहेबांनी सांगितलं, कोकटे साहेबांनी, की त्यांच्या मिसेसला दोन बॉटल जेव्हा लागल्या तेव्हा तुमच्या संस्थेच्या माध्यमातून ते ब्लड डोनेट केलं गेलं होतं. हे खूप चांगली गोष्ट आहे. सो तुम्हाला देखील शुभेच्छा आणि या संस्थेला देखील शुभेच्छा. धन्यवाद. मंडळी, कसं आहे, समाजात वेगवेगळ्या जनकल्याणासाठी, लोकसेवेसाठी अनेक उपक्रम राबवले जातात वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून. त्यापैकीच एक म्हणजे म्हणावं लागेल श्री नरेंद्राचार्य, जगद्गुरू नरेंद्राचार्यांची या संस्थेच्या माध्यमातून हे सगळे उपक्रम राब राबवले जातात. मी आवर्जून सांगेन, चिपळूण महापुरात आहे ना, मी जेव्हा काम करत होतो तेव्हा जवळजवळ दोनशे लोक जगद्गुरू नरेंद्र महाराजांच्या शिष्यमंडळी, ही सगळी मंडळींनी चिखल आणि गाळ काढण्याचं काम केलेलं आणि तेव्हा मी त्याचा साक्षीदार आहे. सो चांगले सामाजिक उपक्रम यांच्या माध्यमातून केले जातात, हे खरंच बरं वाटलं. आणि आज मी बघा व्हिडिओची सांगता ही काहीतरी अशी होते, हे मला देखील खूप छान वाटतं. सो बरं वाटलं. चला आता आपण इथून आता थोडंसं आपल्या दुसऱ्या ठिकाणी काम आहे ना त्या ठिकाणी जाणार आहोत. ऑलरेडी मी आठवडाभर अगोदरच एक ब्लड डोनेट केलं होतं, त्याच्यामुळे मग म्हणाले की आठवड्याभरात तर परत घेत नाहीत. सो आपण काही आता करत नाही, पण आपले काही मित्र आहेत आपल्या पंचक्रोशीतले, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेत, या सगळ्याच तरुणांनी खरं तर पुढे येऊन हे ब्लड डोनेटचं म्हणतात ना एक पुढाकार घेतलाय असं म्हणावं लागेल. खूप छान स्तुत्य उपक्रम आणि खूप चांगला उपक्रम जनसेवेसाठी आणि लोकसेवेसाठी. चला मंडळी, आज रक्तदान शिबिर झाल्याच्या नंतर आहे ना थोडंसं इकडे तिकडे कामं होते आणि आता फायनली आहे ना तुरळला आलो होतो आपला मित्र अभिच्या शॉपमध्ये. एक छोटासा मॉल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आयटम आहेत, तिथे आलो होतो. सो कालपासूनचा हा ब्लॉग आपण इथपर्यंत खेचलाय. आता दुकान बंद करायची वेळ झाली आणि मी त्याच्या दुकानात आलो होतो. इकडे बघा आपला उम्यादा आणि अभि सामान सगळं आत भरतायत. सो इलेक्ट्रॉनिक्स वस्तू हव्या असतील तर नक्कीच आमच्या तुरळमधल्या ह्या अभिच्या शॉपला भेट देऊ शकता. उम्यादा, देवबागला मजा आली ना? है ना? हो हो, एक नंबर मजा आली. परत कधीतरी ट्रिपला जाऊ, अशी भन्नाट मजा येते. सो अभि आपला मित्र आहे, तुरळला त्याचं शॉप आहे, इलेक्ट्रॉनिक्सचे किंवा मोबाईलचे सगळ्याच वस्तू आहेत तिकडे. मंडळी, आज आपण जाम दमलो आहे, थोडंसं रक्तदान शिबिर केल्यानंतर आपण इकडे तिकडे आज फिरत होतो. सो दमायला झाला, आता घरच्या दिशेने. सो मंडळी, हा तुम्हाला ऑल ओव्हर डेली व्लॉग, कोकणातला व्लॉग कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. तुम्हाला असेच रेग्युलर डेली अपडेट्स कोकणातले पाहायचे असतील, काय काय होतं ते, त्यासाठी कमेंट करून सांगा, असे व्हिडिओ पाहायचे असतील तर. सो भेटूया आता कोकणातल्या आणखीन अशा एका अशाच गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या, चला.